कलेक्टर साहेबांना आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवारच्या वतीनं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा पक्ष मंत्रिमंडळातून त्यांना बडतर्फ करण्यात यावं त्यांचा राजीनामा घेण्यात यावं या संदर्भात आम्ही तिथे निवेदन देण्यात आलेलं आहे ज्या व्यक्तीनं सर्वोच्च सभागृहामध्ये विधान परिषद विधान भवनामध्ये प्रश्नोत्तराचा ताळ प्रश्नोत्तर प्रश्नोत्तराचा प्रश्न काळ चालू होता त्या काळामध्ये त्यावेळेस या व्यक्तीनं तिथं आपलं मोबाईल काढलं आणि मोबाईलवरती रमी खेळण्याचं काम केलं म्हणजे अतिशय त्यांचा कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता म्हणजे शेतकऱ्याविषयी असताना असताचा असा व्यक्ती ह्या माणसाने जे कृत्य केलं ते अतिशय घाणडा कृत्य आहे त्यांना सभागृहाची जी मानमर्यादा आहे ते त्यांच्या मनामध्ये नाही आहे त्यांच्यामध्ये ती इज्जत नाही आहे निश्चितपणे हा अतिशय वाईट प्रकार आहे घणा येणारा प्रकार आहे आणि जो व्यक्ती जर शेतकऱ्याविषयी आस्था ठेवत नाही आणि नेहमी नेहमी ज्या पद्धतीनं तो शेतकऱ्याविषयी बोलत असतो ते त्याचे वक्तव्य नेहमी तुम्ही पाहिले तर सगळे वक्तव्य त्यांचे जे आहे ते नेहमी म्हणजे त्रास देणारे वक्तव्य आहेत आपण त्या वक्तव्याच्या आम्ही नेहमी आम्ही अनेक प्रवेळेस त्याचा म्हणजे न ऐकण्यासारखं केलं परंतु हे व्यक्ती जास्तच जास्त, जास्त वाढत चाललं आणि याच्यावर सुद्धा त्यांचं कुठल्याही पद्धती कारवाई करत नाही महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळामध्ये जे काम करतात मुख्यमंत्री सुद्धा त्यांच्यावर ऍक्शन घेत नाही आमच्या भावना एवढ्या तात्काळ त्यांचा राजीनामा घ्यावा आणि पक्षातून त्यांना बडतर्फ करावं माझं नाव आहे डॉक्टर निसार देशमुख राष्ट्रवादी काँग्रेस शिरतचंद्र पाटील जालना